चंद्रपूरमधले आमदार विजय वडेट्टीवार आणि तिथल्या खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यामधला वाद अखेर मिटलाय. विजय वडेट्टीवार यांनीच या संदर्भातली माहिती दिली. चंद्रपूरमध्ये कुणाच्या गटाचा महापौर होणार या मुद्द्यावरून विजय वडेट्टीवार आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये अंतर्गत वाद सुरू होता. दोन्ही नेत्यांनी दोन गट निर्माण केले होते आणि यानंतर दोघांचा हाच वाद थेट हायकमांडकडे पोहोचला. प्रदेश प्रभारी रमेश चेन्निथला आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दोन्ही नेत्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीमध्ये महापौरपद धानोरकर ठरवणार असल्याचं ठरलंय, तर स्थायी समितीचं सभापतीपद वडेट्टीवार गटाला मिळणार आहे. सत्ता स्थापनेसाठी उर्वरित चार संख्याबळ आणण्याची जबाबदारी धानोरकरांकडे असल्याचं वडेट्टीवारांनी सांगितलं. तर प्रदेश काँग्रेस जे नाव देतील तोच गटनेता होणार असंही आता स्पष्ट झालंय.
आता आमच्याकडे संख्याबळ फक्त सत्तावीस आहे आणि आमच्याबरोबर अलायन्स जे पार्टनर आहेत त्यांचे तीन, पप्पू देशमुख असे तीस संख्याबळ आहे. उर्वरित चार संख्या जी लागते सत्ता स्थापन करायसाठी याची जबाबदारी खासदार धानोरकरांनी घेतलेली आहे आणि त्यांच्या संदर्भात महापौर सुद्धा काँग्रेसचा आणि त्यांनी जे नाव देतील त्यांना महापौर करायचं ठरलेलं आहे. गटनेता सुद्धा एकमत झालेला आहे. एकमत म्हणण्यापेक्षा प्रदेशनी जो गटनेता दिला, नाव दिलेलं आहे, त्याला गटनेता करायचं ठरवलं आहे. आणि स्टँडिंग कमिटी पाच वर्ष ती माझ्या बाजूला राहील असं त्या ठिकाणी ठरलं आणि जे येणारे आहेत सोबत त्यांना उपमहापौर द्यायचं आणि स्टँडिंग कमिटीमध्ये सदस्यत्व द्यायचं अशी चर्चा झाली. नाही, असं आहे, मेयर त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे पाहिजे, त्यामुळे त्यांचा अट्टहास आहे, मुद्दाम शब्द वापरतो, त्यामुळं त्यांनी संख्याबळ आता मेयर जर त्यांना पाहिजेत किंवा त्यांच्याकडून त्यांना करायचं आहे तर ते संख्याबळ जुळवण्यासाठी त्यांनी मान्यता दिली आहे की मी संख्याबळ जुळवणार आहे, त्यामुळे संख्याबळ जुळवतील असं मला वाटतं.
दरम्यान या सगळ्या मुद्द्यावरून भाजपचे नेते परिणय फुके यांनी विजय वडेट्टीवार यांना टोला मारलाय.
बघा, असं आहे की ते एक म्हण आहे की नाचताना आहे अंगण तेढा, आणि त्याच प्रकारे विजय वडेट्टीवारजींची दशा दिसते, म्हणजे त्याच प्रकारचं वागणुकी ते करतात आहे. स्वतः त्यांचं ते आपल्या प्रदेशाध्यक्ष किंवा पक्षश्रेष्ठीचं ऐकत नाही आणि त्यांचं कोणी खाली त्यांचे नगरसेवक त्यांचं ऐकत नाही आणि कुठेतरी जनतेने त्यांना आशीर्वाद देऊन काँग्रेस पक्षाला मेजॉरिटी देऊनसुद्धा सगळ्यात मोठा पक्ष करूनसुद्धा हेच तिथे त्या नग महानगरपालिकेमध्ये, चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये सरकार स्थापन करू शकत नाही. ही फार लाजिरवाणी गोष्ट आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.